गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. चला तर ग्रामसेवकचे पेपरचे एक्झाम हॉल तिकीट आले आहे. कोणाकोणाचे पेपर आहे नक्की कमेंटमध्ये टाका आणि प्लीज चॅनलवर नवीन आले असतील चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांपर्यंत. चला तर आपण सुरुवात करूया. तर फर्स्ट क्वेश्चन आहे, निर्मल ग्राम पुरस्कार कोणाकडून प्रदान केला जात नाही म्हणतात. तर कोणाकडून प्रदान केला जात नाही? राज्य शासन, जिल्हा परिषद, नगर परिषद, वरीलपैकी तीनही. तर कोणाकडून जाहीर केला जात नाही निर्मल ग्राम पुरस्कार? तर आपला ऑप्शन आहे आन्सर वरीलपैकी तिन्हीकडून प्रदान केला जात नाही. तर कोणाकडून प्रदान केला जातो, कोणाकडून निर्मल ग्राम पुरस्कार दिला जातो? मला कमेंटमध्ये आन्सर टाका. चला तर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. हा क्वेश्चन तुमच्यासाठी फर्स्ट, panchayt Raj प्रयोगामुळे कोणत्या संकल्पनेत आणि अनुषंगिक कार्यक्रमात आमूलाग्र बदल झाला? तर कोणत्या? समाज कल्याण, समुदाय विकास, समाज शिक्षण, प्रौढ शिक्षण. तर आपलं राईट आन्सर काय येणार? समुदाय विकास. नेक्स्ट आहे, महाराष्ट्र शासनाने 1970मध्ये panchayt Raj पद्धतीची मूल्यमापन करण्यासाठी या समितीची नेमणूक केली. तर कोणत्या समितीची नेमणूक केली? panchayt Raj समितीचे पद्धतीचे मूल्यमापन करण्यासाठी 1970मध्ये. तर ऑप्शन आहे वसंतराव नाईक, PB Patil, लना बोंगीरवार, अशोक मेहता. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? लना बोंगीरवार समितीची, लना बोंगीरवार समितीची नेमणूक केली. गावातील लोक व प्रशासन यातील शासकीय दुवा कोण असतो? तर कोण असतो? सॉरी, गावातील लोक व प्रशासन यातील शासकीय दुवा कोण असतो? तर कोण असतो? आपला ऑप्शन आहे सरपंच, तलाठी, ग्रामसेवक, कोतवाल. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? ग्रामसेवक हा गावातील लोक व प्रशासन यातील शासकीय दुवा असतो. नेक्स्ट आहे, कापूस एकाधिकार योजनेची मूळ संकल्पना कोणाचे? तर कोणाचे? वसंतराव नाईक, सुधाकरराव नाईक, वसंतदादा पाटील, यशवंतराव नाईक. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? वसंतराव नाईक हे आपलं राईट आन्सर आहे. खालीलपैकी कोणती वनस्पती रक्तदाबाच्या विकारावर प्रभावी ठरली? तर कोणती वनस्पती रक्तदाबाच्या विकारावर प्रभावी ठरली? तर बाभूळ, कडुलिंब, हिरडा, तुळस. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? तुळस ही वनस्पती रक्तदाबाच्या विकारावर प्रभावी ठरली आहे. तुळस लक्षात ठेवा, तुळस रक्तदाबावर प्रभावी वनस्पती. बोरलॉग अवॉर्ड या क्षेत्रातील विविध कामगिरीबद्दल दिला जातो. तर कोणत्या क्षेत्रात? सहकार, शिक्षण, शेती, शास्त्र. 68 नंबरचा क्वेश्चन आहे. राईट आन्सर आहे शेती. भूदान चळवळीखाली सर्वाधिक जमीन या राज्यात दान केली गेली किंवा प्रतिसाद दिला.
तर काय ऑप्शन? गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, बिहार. तर आपलं राईट आन्सर काय येणार? बिहार. भूदान चळवळीखाली सर्वात जास्त जमिनी बिहारमधून मिळाली आहे. नेक्स्ट आहे, महाराष्ट्रातील 1972 1973 च्या दुष्काळावेळी उद्यास आलेली नदीच्या पात्रात छोटे बांध घालून पाणी अडविण्याची संकल्पना म्हणजेच काय? कोणते बंधारा आहे? तर शरद बंधारा, कोल्हापुरी बंधारा, समतल बंधारा, अशोक बंधारा. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? 70 नंबरचा क्वेश्चन आहे. आपलं राईट आन्सर आहे कोल्हापुरी बंधारा. तर कधी आला? 1972 ते 73च्या दुष्काळावेळी उद्यास आला. नेक्स्ट आहे, नैऋत्य मोसमी पावसाच्या सुरुवातीस पेरलेल्या पिकांना पिके म्हणतात. तर कोणती पिके म्हणतात? नैऋत्य मोसमी पावसाच्या सुरुवातीस पेरलेल्या पिकांना कोणती पिके म्हणतात? मोसमी, रब्बी, खरीप, हिवाळी. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 3, खरीप पिके असे म्हणतात. 72 नंबरचा क्वेश्चन आहे, मनोधैर्य योजना शासनाने केव्हा सुरू केली? तर आपलं राईट आन्सर काय येणार? 2 ऑक्टोबर 2013, 1 मे 2013, 15 ऑगस्ट 2013, 26 जानेवारी 2013. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 72 नंबरचा क्वेश्चन आहे, 2 ऑक्टोबर 2013मध्ये मनोधैर्य योजना शासनाने सुरू केली. लक्षात ठेवा क्वेश्चन. महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहिमेस प्रत्यक्ष केव्हा सुरुवात झाली? तर केव्हा सुरुवात झाली महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहीम? 15 ऑगस्ट 2008, 15 ऑगस्ट 2007, 26 जानेवारी 2007, 26 जानेवारी 2008. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? तर 15 ऑगस्ट 2007मध्ये प्रत्यक्ष सुरुवात ही 15 ऑगस्ट 2007मध्ये झाली. नेक्स्ट आहे, मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 नुसार कोणत्या कलमान्वये ग्रामपंचायतींना कर लावण्याचा अधिकार आहे? तर कलम 40, कलम 41, कलम 123, कलम 124. तर आपलं राईट आन्सर काय ना? तर कलम 124 नुसार, कलम 124 नुसार 4 नंबरचा ऑप्शन आहे राईट आन्सर आहे कलम 124. तर मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 नुसार कलम 124 अन्वये ग्रामपंचायतींना कर लावण्याचा अधिकार आहे. नेक्स्ट आहे, स्थानिक स्वराज्य संस्था कोणाच्या काळात स्थापन झाल्या? तर कोणाच्या काळात स्थापन झाल्या स्थानिक स्वराज्य संस्था? Lord Mayo, Lord Ripon, Lord Lytton, Lord Bentinck. तर आपलं राईट आन्सर आहे लॉर्ड रिपन. रिपन आहे ते मी सांगते ते लक्षात द्या, कारण तुम्हाला कळणार नाही, थोडं ते व्यवस्थित आले नाही प्रिंट त्याची. तर आता नेक्स्ट क्वेश्चन आहे लॉर्ड रिपन, लक्षात ठेवा. 76 नंबरचा क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील एकूण सिंचन क्षेत्रात या साधनांचा वाटा सर्वाधिक आहे. तर कोणत्या साधनांचा वाटा सर्वाधिक आहे महाराष्ट्रातील एकूण सिंचन क्षेत्रात? तर तलाव, कालवे, विहिरी, उपसा. तर आपला राईट आन्सर काय आहे ना? 76 नंबरचा क्वेश्चन आहे, तर विहिरी, विहिरींचा सर्वात जास्त वाटा आहे महाराष्ट्रात जलसिंचनात.
सिंचन क्षेत्रात. नेक्स्ट आहे, सहकारी शेतीमध्ये जमिनीची मालकी असते व रित्या शेती केली जाते. तर ऑप्शन आहे स्वतंत्र, एकत्र, स्वतंत्र, स्वतंत्र, सामुदायिक, स्वतंत्र, सामुदायिक, एकत्र. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? स्वतंत्र, एकत्र. तर काय येणार याचं राईट आन्सर आहे 1 नंबर. सहकारी शेतीमध्ये जमिनीची मालकी ही स्वतंत्र असते व एकत्ररित्या शेती केली जाते सहकारी शेतीमध्ये. नेक्स्ट आहे, विडी तयार करण्यासाठी या झाडाच्या पानांचा वापर करतात. तर कोणत्या झाडाच्या पानांचा वापर करतात? साग, निलगिरी, टिसू, तेंदू. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? 78 नंबरचा क्वेश्चन आहे, आपलं राईट आन्सर आहे तेंदू. बीडी तयार करण्यासाठी तेंदू या झाडाचा पानाचा वापर करतात. नेक्स्ट आहे, ह्या देशात जमीन 100% सिंचनाखाली आहे. तर कोणत्या देशात जमीन सिंचनाखाली 100% आहे? तर चीन, अमेरिका, इस्रायल, कॅनडा. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? इस्रायल. इस्रायलमध्ये 100% जमिनी सिंचनाखाली आहे. फवारा सिंचन पद्धतीमध्ये किती टक्के पाण्याची बचत होते? तर किती टक्के पाण्याची बचत होते फवारा सिंचन पद्धतीत? 10 ते 30, 30 ते 40, 40 ते 60, 90%. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? 30 ते 40% आपलं राईट आन्सर आहे. फवारा सिंचन पद्धतीमध्ये पाण्याची बचत होते. नेक्स्ट आहे, खालीलपैकी करडईची जात ओळखा. तर कोणती आहे करडईची जात? सीना, लक्ष्मी, भीमा, हिमांगी. तर आपलं राईट आन्सर काय ना? भीमा ही करडईची जात आहे. पेरूची अभिवृद्धी कशाने करतात? तर कशाने करतात? छाटकलम, डोळे भरणे, दाबकलम, विभाजन. तर आपलं राईट आन्सर काय ना? पेरूची अभिवृद्धी कशाने करतात? तर दाबकलमाने पेरूची अभिवृद्धी ही करतात. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणते खत नत्रयुक्त खत आहे? तर कोणते खत हे नत्रयुक्त खत आहे? Super phosphate, single super phosphate, urea, rock phosphate. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? युरिया हे राईट आन्सर आहे. नत्रयुक्त खत आहे युरिया, सर्वांनाच माहीत असणार. महाराष्ट्रातील कडधान्य पिकापैकी या पिकांचे उत्पादन सर्वाधिक जास्त आहे. तर कोणत्या पिकाचे उत्पादन सर्वाधिक जास्त आहे कडधान्य पिकात? हरभरा, तूर, मूग, मटकी. तर कडधान्य म्हणजे कळते ना? कडधान्य म्हणजे ज्याचे दोन भाग होतात ते कडधान्य, आणि ज्याचे भाग होत नाही दोन ते एकदल आणि हे द्विदल, अशासारखं लक्षात बसेल तुमच्या. ज्याच्या डाळी होतात ते द्विदल. तर कोणत्या कोणत्या कडधान्याचे पीक सर्वाधिक होते महाराष्ट्रात?
तर तूर या पिकाचे सर्वाधिक उत्पादन होते महाराष्ट्रात. महाराष्ट्र शासनाच्या कृषी मंत्रालयाने 2014ला कृषी परिषद कोणत्या शहरात आयोजित केली? तर कोणत्या शहरात आयोजित केली? पुणे, औरंगाबाद, अमरावती, नागपूर. तर आपलं राईट आन्सर काय येणार? नागपूर. कृषी मंत्रालयाने 2014ला कृषी परिषद ही नागपूर शहरात आयोजित केली होती, लक्षात ठेवा. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना तालुका स्तरावर राबविणारी यंत्रणा कोणती आहे? तर कोणती आहे? तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, ग्रामपंचायत कार्यालय, जिल्हा परिषद. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? ग्रामपंचायत कार्यालय. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना तालुका स्तरावर ग्रामपंचायत कार्यालय हे आहे तालुका स्तरावर राबविणारी यंत्रणा. नेक्स्ट आहे, महाराष्ट्रात लोकशाही विकेंद्रीकरणाची शिफारस या समितीने केली. तर कोणत्या समितीने केली? ऑप्शन आहे बलवंतराय मेहता, सुधाकरराव नाईक, वसंतराव नाईक, काळे समिती. तर आपला राईट आन्सर काय आहे ना? आपला राईट आन्सर आहे वसंतराव नाईक. वसंतराव नाईक या समितीने महाराष्ट्रात लोकशाही विकेंद्रीकरणाची शिफारस केली होती, तर वसंतराव नाईक या समितीने. नेक्स्ट आहे, भारतातील प्रमुख बटाटा संशोधन केंद्र कुठे आहे? तर कुठे आहे? सिमला, दिल्ली, हरियाणा, मुंबई. तर आपलं राईट आन्सर काय येणार? सिमला. सिमला आहे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, महाराष्ट्रातील जमिनीत प्रमाण भरपूर आहे. तर कोणत्या याचे प्रमाण भरपूर आहे आपल्या जमिनीत? उरद, नत्र, पालाश, लोह. तर कशाचे प्रमाण हे सर्वात जास्त आहे? तर आपल्या जमिनीत पालाशचे प्रमाण हे जास्त आहे. नेक्स्ट आहे, भारतात सहकार चळवळीला सुरुवात कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन 1917, 1910, 1908, 1904. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? आपलं राईट आन्सर आहे 4, 1904ला भारतात सहकार चळवळीला सुरुवात झाली. ज्वारी पिकाच्या कोवळ्या पाण्यामध्ये हे हानिकारक ॲसिड असते. तर कोणते आहे हानिकारक ॲसिड ज्वारी पिकाच्या कोवळ्या पानामध्ये? तर sulphuric acid, hydrocyanic acid, malic acid, nitric acid. तर कोणते आहे ज्वारीच्या पिकाच्या कोवळ्या पानामध्ये? तर हायड्रोसायनिक ॲसिड हे आहे. तर मला सांगा, हरभऱ्याच्या कोवळ्या पानात कोणते ॲसिड असते? तर यातच दिलं आहे मॅलिक ॲसिड असते. हे असते हरभऱ्याच्या पानामध्ये जे ते आंबट लागतात त्याच्यात ते मॅलिक ॲसिड असते. मिरचीच्या या जातीला फळे मिरची उलटी लागतात. तर कोणत्या जातीला लागतात फळे उलटी, म्हणजे मिरच्या उलट्या लागतात? संकेश्वरी, तोडाईचा, मलकापूर, पंतसी एक. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 92 नंबरचा क्वेश्चन आहे. 4 नंबरचा आपलं राईट आन्सर आहे पंतसी एक या जातीच्या मिरचीला फळे ही उलटी लागतात. नेक्स्ट आहे, पर्शियन चक्राचा उपयोग कशासाठी होतो?
तर कशासाठी होतो पर्शियन चक्राचा उपयोग? अवजड पंप उचलण्यासाठी, वाहतुकीसाठी, पाणी उपसण्यासाठी आणि यापैकी नाही. तर आपलं राईट आन्सर काय ना? पाणी उपसण्यासाठी पर्शियन चक्राचा उपयोग होतो. पर्शियन चक्राचा उपयोग कशासाठी होतो? तर पाणी उपसण्यासाठी होतो. नेक्स्ट आहे, पिकाच्या किमती ठरविण्यासाठी कृषी मूल्य आयोगाची स्थापना केव्हा झाली? तर केव्हा झाली कृषी मूल्य आयोगाची स्थापना? 1963, 1964, 1965, 1978. आपलं राईट आन्सर काय आहे ना? 1965 हे आपलं राईट आन्सर आहे. तर पिकाच्या किमती ठरवण्यासाठी कृषी मूल्य आयोगाची स्थापना 1965 साली झाली. नेक्स्ट आहे, फलोत्पादनात भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? तर कितवा क्रमांक लागतो फलोत्पादनात भारताचा जगात? पहिला, दुसरा, पाचवा, आठवा. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? दुसरा क्रमांक हा लागतो भारताचा फलोत्पादनात. भारताच्या नवव्या कृषी धोरणाचे वर्णन कोणत्या शब्दात केले जाते? तर भारताच्या नवव्या कृषी धोरणाचे वर्णन हे कोणत्या शब्दात केले जाते? तर ऑप्शन आहे कृषी वित्त क्रांती, कृषी हरित क्रांती, कृषी जल क्रांती, कृषी मृदा विकास क्रांती. तर आपलं राईट आन्सर काय येणार? कृषी वित्त क्रांती. भारताच्या नवव्या कृषी धोरणाचे वर्णन कृषी वित्त क्रांती या शब्दात केले जाते. तर कोणत्या शब्दात? कृषी वित्त क्रांती. लक्षात ठेवा. नैसर्गिक रबराच्या देशांतर्गत उत्पादनात कोणत्या राज्याचा हिस्सा सर्वाधिक आहे? तर कोणत्या राज्याचा हिस्सा सर्वाधिक आहे नैसर्गिक रबराच्या देशांतर्गत उत्पादनात? महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, कर्नाटक, केरळ. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? केरळ. केरळ या राज्याचा हिस्सा सर्वाधिक आहे. जागतिक जल दिन कोणता आहे? तर कोणता आहे जागतिक जल दिन? 22 मार्च, 26 जून, 12 डिसेंबर, 15 जानेवारी. तर आपलं राईट आन्सर काय येणार? आपलं राईट आन्सर येणार 22 मार्च. हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, डाळिंबावरील संशोधनासाठी महाराष्ट्रातील या शहरात राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र कार्यान्वित झाले आहे. तर कोणत्या शहरात आहे राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र? राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र लक्षात ठेवा, संशोधन केंद्रावर पण क्वेश्चन येतोय. तर कुठे आहे? सोलापूर, अमरावती, पुणे, नागपूर. तर आपला राईट आन्सर काय येणार? सोलापूर येथे आहे राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र, हे सोलापूरला आहे. भारताचे कृषी मंत्री सध्या कोण आहे? तर हे आधीच आहे, तुम्ही मला कमेंटमध्ये टाका फर्स्ट क्वेश्चन आणि हा लास्ट क्वेश्चन 100 नंबरचा की आताचे कृषी मंत्री हे कोण आहे. चला तर नेक्स्ट बघूया. मराठी भाषेत एकूण वर्ण किती आहेत?
एकूण वर्ण विचारताय, किती आहे तर एकूण वर्ण आता हे पण कमेंटमध्ये टाका. मराठी व्याकरणचा क्वेश्चन आहे मला, हा पण टाका 46 नंबरचा. नेक्स्ट आहे, तारुण्याचे झाले कोळसे आणि म्हाताऱ्याला आले बाळसे या वाक्याचा अर्थ निवडा. तर काय, स्वाभाविक पण उलटा प्रकार आढळून येणे, नको ते घडणे, नको त्याला नको ते मिळणे, तरुण म्हातारे दिसणे आणि म्हातारे तरुण दिसणे. तर आपला राईट आन्सर काय आहे ना, आपला राईट आन्सर आहे 1. 1 हे आपला राईट आन्सर आहे, स्वाभाविक पण उलटा प्रकार आढळून येणे. लघुची मात्रा व गुरुची मात्रा मानतात, तर काय आहे लघुची मात्रा आणि गुरुची मात्रा? व्याकरणाचा क्वेश्चन आहे हा मराठी. 5 6 2 1 1 2 3 4. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना, 1 आणि 2. लघुची मात्रा ही 1 असते आणि गुरुची मात्रा ही 2 असते. जेव्हा वाक्यात शब्दाची आकृती चमत्कृती साधली जाते तेव्हा हा अलंकार होतो. तर कोणता अलंकार होतो? 49 नंबरचा क्वेश्चन आहे, श्लेष अलंकार होतो. हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, बॉल पेनचा शोध कोण लावला? तर Biro brothers, Waterman brothers, Wright brothers, Edison. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 16 नंबरचा क्वेश्चन आहे. तर आपला राईट आन्सर आहे बिरो ब्रदर्स यांनी बॉल पेनचा शोध लावला. बिग बॅंग थेरीला खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञ जबाबदार आहे? Albert Einstein, Isaac Newton, George Gamow, Michael Faraday. तर आपलं राईट आन्सर आहे जॉर्ज गॅमो. खालीलपैकी कोणते ऑप्शन पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमध्ये स्लाइड टाकावयाची झाल्यास वापरावी लागेल? तर कोणता आहे? इन्सर्टमधील न्यू स्लाइड, फाईलमधील ॲड न्यू स्लाइड, फाईलमधील ओपन, फाईलमधील न्यू. तर आपलं राईट आन्सर काय ना, 1 हे आपलं राईट आन्सर आहे, इन्सर्टमधील न्यू स्लाइड. भारत डेव्हिस कपच्या अंतिम सामन्यात कोणत्या वर्षी पोहोचला होता? तर कोणत्या वर्षी पोहोचला होता? भारत डेव्हिस कपच्या अंतिम सामन्यात कोणत्या वर्षी पोहोचला होता? तर 1956, 1966, 1970, 1986. तर आपलं राईट आन्सर काय ना, 1966 हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या देशातील प्रतिक्रियेमुळे भारतात खिलाफत चळवळ सुरू झाली होती? तर कोणत्या देशातील प्रतिक्रियेमुळे? तर इंग्लंड, पॅलेस्टाईन, तर आपलं राईट आन्सर काय येणार? ऑप्शनच नाही दिले आहे. चला तर नेक्स्ट बघूया. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनीला काय म्हणतात? तर काय म्हणतात? 50 नंबरचा क्वेश्चन आहे. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनीला काय म्हणतात? तर वर्ण असे म्हणतात. मांजराकडून उंदीर मारला गेला या वाक्याचा प्रयोग ओळखा. तर काय येणार आन्सर? कर्मणी प्रयोग आहे. 52 नंबरचा क्वेश्चन, अबब हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? शब्दयोगी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय, विशेषण, क्रियाविशेषण. तर आपलं राईट आन्सर काय येणार? केवल प्रयोगी अव्यय. ती चाकूने भाजी चिरते अधोरेखित शब्दाचा कारक अर्थ शोधा. तर काय येणार? तर तृतीय करण. तो गावाहून आताच आला या वाक्यातील प्रयोग ओळखा. पंचमी ऊनहून. तर काय येणार याचं? 54 नंबरचा क्वेश्चन आहे. तर आपलं पंचमी येणार. शेतकऱ्यांना कष्ट करावे लागतात या वाक्यातील प्रयोग ओळखा. सकर्मक भावे, सकर्मक कर्तरी, अकर्मक भावे, कर्मणी. तर आपलं राईट आन्सर काय येणार? तर आपलं राईट आन्सर आहे कर्मणी. ओहो तू चांगला खेळ अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तर केवल प्रयोगी अव्यय, उभयन्वयी अव्यय, क्रियाविशेषण, शब्दयोगी. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 56 नंबरचं केवल प्रयोगी. त्याचे हे समजते, चिन्हावरूनच कळते. पुढील शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? वारुणी. वारुणीच्या समानार्थी काय येणार? वायुरूपी, तटटाणी, मध्य, तरुणी. तर आपला राईट आन्सर काय येणार? मध्य हे आपलं राईट आन्सर आहे. आड रानात शिरणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय येणार? वागड्यात शिरणे, वेड पांघरणे, मुद्द्याला सोडून जाणे, अज्ञान दाखविणे. तर आपलं राईट आन्सर काय येणार? मुद्द्याला सोडून जाणे हे आपलं राईट आन्सर आहे. ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी म्हणतात, म्हणजे कोणती म्हण आहे? एकाच गावात खूप झाडे असणे, निकट परिचयाने असल्याने एकमेकास पुरते ओळखणे, शेजारी शेजारी वास्तव्य करणे, सहवासाने शेजाऱ्यांचा गुण घेणे. तर आपला राईट आन्सर काय येणार? निकट परिचयाचे असल्याने एकमेकास पुरते ओळखणे हे आपलं राईट आन्सर आहे 2 नंबरचं. नेक्स्ट आहे, कमलनयन रामाला पाहून सीतेला आनंद झाला. अधोरेखित शब्दाचा समास ओळखा. कमलनयन द्वंद्व समास, बहुव्रीही समास, अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास. तर आपला राईट आन्सर काय येणार? तत्पुरुष समास. कमलनयन हे तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे. सुकन्या योजनेचा मुख्य हेतू नाही, तर कोणता हेतू नाही? स्त्रीभ्रूण हत्या रोखणे, मुलींचे शिक्षण सुधारणे, बालविवाहास प्रोत्साहन देणे, मुलींचे आरोग्य सुधारणे.
तर आपलं ऑप्शन नंबर 3 हे सुकन्या योजनेचे मुख्य हेतू नाही. 3 नंबरचं हे आपलं आन्सर आहे. तर मुख्य हेतू काय? स्त्रीभ्रूण हत्या रोखणे, मुलींचे शिक्षण सुधारणे, मुलींचे आरोग्य सुधारणे हे सुकन्या योजने. चला तर इथे आपलं लेक्चर हे संपू. आपण परत भेटू नेक्स्ट लेक्चरमध्ये. लगेच एकामागे एक लेक्चर टाकणार आहे, कारण पेपर जवळ आहे. तुमच्या एक्झामपर्यंत तुम्हाला थोडा तरी फायदा होईल. तर तुम्ही लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांना आणि लाईक करा प्लीज चॅनल. जे लेक्चर पाहता त्याला लाईक करा. चला, तुमचं काय जाते लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला? आम्हाला मोटिवेशनल मिळते ना. चला तर करा सबस्क्राईब, लाईक करा, शेअर करा. चला भेटूया नेक्स्ट लेक्चरला.